हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सर्वांना. माझं घर माझं कुटुंब ह्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ते पहा काय झालेलं आहे. मी चहा करत होते. चहा केल्यानंतर या चहा केला होता, छान चहा झाला. चहा झाल्यानंतर चहा व्यवस्थित कपामध्ये गाळून घेतला आणि गाळल्यानंतर तसंच ते गाळणं प्लास्टिकचं पिवळ्या कलरचं गाळणं होतं. ते चहा गाळल्यानंतर मी तसंच ते चहा गाळून झाल्यानंतर तसंच ते मी गॅसवरती असंच ठेवलं आणि गॅस चालू होता. 10 मिनिटांनी येऊन बघितल्यानंतर गाळणं पूर्ण पातेल्याला वितळून गेलेलं आहे. आपण हे काढण्याचा प्रयत्न करूया कसं निघतंय ते. वरती अजून थोडंसं गरम करूया ह्याला, आपण पाहूया निघतंय का. हे पहा तुम्ही, घट्ट कडक झालेलं आहे, निघत नाहीये. तर ह्याला आपण थोडंसं अजून गरम करून काढूया. गॅसवरती थोडं गरम करून घेऊया याला. हे पहा, थोडं अजून गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे, निघतंय का पाहूया. हे पहा थोडं कसं निघालेलं आहे, पण ह्याला अजून काढूया. तुम्ही पाहू शकता ह्याला एक दिवस भिजत टाकलेलं होतं आणि आता थोडंसं गरम करून ह्याला आपण पूर्ण काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशी गाळण्याची हालत झालेली आहे. आता बाकीचं आपण असं त्याला गरम करून काढूया. तुम्ही पाहू शकता थोडंसं घासून आपण पातेलं काढलेलं आहे. अजून थोडंसं पाणी उकळायला ठेवूया. थोडंसं अर्धा लिंबू पिळून टाकूया आणि थोडंसं सर्फ टाकूया. करून पातेल्याला चिकटलेली सर्व घाण निघून जाईल. आता ह्याला हे झाल्यानंतर उकळल्यानंतर हे थंड झाल्यानंतर आपण एक 5 मिनिटांनी याला घासून बघूया कसं पातेलं निघतंय ते. हे पहा थोडंसं घासून घासून याला आपण काढलेलं आहे. कसं पातेलं झालं होतं, अजून थोडंफार राहिलेलं आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की चूक मी केली, तुम्ही करू नका, गॅसकडे लक्ष द्या. आम्हा बायकांना सकाळची घाई गडबड खूप असते, त्याच्यामुळे अशा होत राहतात. जी मी काय चूक केलेली आहे तुम्ही कधी करू नका. सर्वांना सांगण्याचा माझा हा एकच उद्देश आहे. कसा वाटला सबस्क्राईब करा मंडळी व्हिडिओ.